दोन वाटी बेसन पिठामध्ये एक चमचा सोडा टाकलेला आहे, चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये टाकायचं आहे चार चमचे साखर आणि यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचे आहेत. तर दोन लिंबू पिळून घेतलेले आहे, त्यामधलं बी सगळं काढून घ्यायचं आहे आणि ह्याला असं आपण बेसन पोळीसाठी करतो तशा पद्धतीने पातळ असं ह्याचं बॅटर करायचं आहे पाणी टाकून आणि कढईमध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि एका ताटाला तेल लावून पूर्ण हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. तर हे ओतून घेतलेले बॅटर त्याच्यावर जर झाकण ठेवून पूर्ण वाफवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने स्पॉन्जीचा ढोकळा तयार होईल आणि तुम्ही कापताना पण ह्याचं स्पॉन्ज तुम्हाला जाणवत असेल, पाहू शकता अशा पद्धतीने. तर हे याचे वड्या अशा कापून घ्यायच्या आहेत. त्याच्यावरती मी आपल्या मोहरीचं तडका टाकलेला आहे तेलामध्ये मोहरी सोडून. तुम्हाला मिरचीचे कट टाकून घ्यायचे असेल तर टाकून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने एकदम पावासारखा आपला ढोकळा तयार झालेला आहे, एकदम मऊ मऊ असा पाहू शकता. याचा स्पॉन्ज तुम्ही एकदम लुसलुशीत झालेला आहे, अजिबात घशात दाटणार नाही. अशा पद्धतीने पा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर पाहू शकता तुम्ही. आणि रेसिपी आवडली असली तर एक लाईक करून सबस्क्राईब करा आणि अशाच विविध रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत त्या पाहायला विसरू नका. तर गव्हाच्या पिठापासून बिस्किट तयार केलेलं आहे, अगदी तेल चार चमचे तेलापासून केलेलं आहे, तर ते पण पाहायला विसरू नका. आणि शिरा उपासाचे पदार्थ केलेले आहेत ते पण पहा. Thank you.